नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं रेशमाज किचन या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण बनवणार आहोत खूप सोपी पण एकदम मस्त चविष्ट लाल तिखटाची शाबुदाणा खिचडी. उपवास असो किंवा झटपट नाश्ता, ही खिचडी अगदी परफेक्ट आहे. चला तर मग फार वेळ न करता रेसिपीला सुरुवात करू. साहित्यामध्ये इथे मी 1 कप शाबुदाणा रात्री भिजत ठेवला होता आणि सकाळी असा मोकळा असा सुटसुटीत झालेला आहे. 1 कप साबुदाण्याला अर्धा कप पाणी घालून भिजत ठेवलं होतं. एक मीडियम आकाराचा बटाटा, लाल तिखट उपवासाचं आणि 4 चमचे शेंगदाणा कूट. उपवासाचं मीठ आहे हे आणि हे आहेत शेंगदाणे. शेंगदाणे घालायचे कुरकुरीत असे खिचडीत खायला फार भारी लागतात हे. लाल तिखटाची खिचडी मला तर फार आवडते, आमच्या घरी सगळ्यांनाच आवडते. फक्त दिसायला लाल असली तरीसुद्धा हे तिखट फार लाल तिखट नाही आहे, त्यामुळे तिखटाचं प्रमाण खूप कमी होतं या खिचडीमध्ये. आता बटाट्याची सगळी साल काढून घेतली आणि पातळ असा बटाटा चिरून घ्यायचा आहे. बटाटा अगोदर आपल्याला अजिबात पाण्यात शिजवायचा नाही, अगदी तेलात वाफेवरती मऊसर कसा बटाटा शिजवायचा हेही मी तुम्हाला पुढे सांगणार आहे, त्यामुळे तुम्ही व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. सगळे बटाटे असे पातळ चिरून घेऊयात. इथे आता मी पूर्ण बटाटा असा पातळ चिरून घेतलेला आहे या पद्धतीने. असाच कापून घ्यायचा, फक्त पातळ घ्यायचा आणि लगेचच बटाटा कापला की पाण्यामध्ये घालून ठेवायचा, नाहीतर तो काळा पडेल. सगळा बटाटा यामध्ये घालून घेऊया आणि चला पुढची कशी बनवायची खिचडी ते पाहूयात. कढई गरम करत ठेवली आणि कढई चांगली कडकडीत गरम झाली की शेंगदाणा तेल घातलं. एक पळी इतकं शेंगदाणा तेल घालायचं आहे. उपवासाची खिचडी आहे, उपवासासाठी करतोय म्हणून शेंगदाणा तेल मी वापरलेलं आहे. चांगलं शेंगदाणा तेल कडकडीत गरम झालं की वरून घालायचे शेंगदाणे. शेंगदाणे आपण पोह्यासाठी जसे कुरकुरीत करतो ना तसेच कुरकुरीत घ्यायचे आहेत, कारण खिचडीत खाताना ते फार छान लागतात. त्यामुळे कुरकुरीत होईपर्यंत शेंगदाणे भाजून घेऊयात. एक 2 मिनटं एकसारखं हलवत हलवत मस्त असे कुरकुरीत होतात ते शेंगदाणे. एकसारखं हलवत राहायचं फक्त, नाहीतर वरच्या बाजूनी कच्चे राहतील आणि खालून आहे तसे खरपूस भाजले जातील. त्यामुळे सगळीकडून अगदी व्यवस्थित कुरकुरीत भाजण्यासाठी शेंगदाणे तेलात घातले की एकसारखे हलवत हलवत कुरकुरीत होईपर्यंत भाजून घ्यायचे. आता शेंगदाणे भाजून घेतले आहेत, आता घालूयात बटाटा. बटाटा इथंच तेलात घालायचा आहे. म्हटलं ना मी, तेलाच्या वाफेवरती आपण फक्त पाणी न घालता हा बटाटा शिजवून घेणार आहोत. तो कसा, चला तर मग पाहूयात. बटाटा घालून घ्यायचा आणि एक अर्धा मिनिटभर चांगला परतून घ्यायचा या तेलात. तेलात छान बटाटा परतला की इथेच आपलं अर्ध काम होतं. इथेच 0.5% बटाटा शिजला जातो. फक्त खिचडीत बटाटा घालताना पातळसर असा चिरून घ्यायचा, एवढं मात्र लक्षात ठेवायचं.
सगळं असं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि झाकण ठेवायचं आहे याच्यावरती. अजिबात मीठ वगैरे न घालता झाकण ठेवून फक्त याच्या वाफेवरती आपण हा बटाटा शिजवून घेऊयात. अर्धा मिनिटभर चांगलं मिक्स करून झाकण ठेवलं आणि झाकण ठेवून वाफेवरती छान असा हा बटाटा शिजवून घेतलेला आहे. पाहू शकता अगदी गीर झालेला आहे बटाटा, मऊसर दिसतंय, खालून किती व्यवस्थित मस्त असा शिजलेला आहे. जास्त हलवला तर अगदीच मॅश होईल म्हणून मी जास्त हलवलं नाही. आता वरून घालायचं लाल तिखट, जे आपण उपवासाचं तिखट घेतलं होतं ना ते 1 टीस्पून इतकं घेतलेलं आहे मी, आणि ते आता इथे घालून घ्यायचं, जेणेकरून ते खाताना घशामध्ये वरून घालायचं नाही तर तेलात घालायचं. तेलात घातलं की घशामध्ये त्याची खवखव होत नाही, उदसल्यासारखं होत नाही. त्यामुळे लाल तिखट इथं बटाट्यावरतीच घालून घ्यायचं. सगळं लाल तिखट इथे मी घालून घेतलं, मिक्स करून घ्यायचं आणि वरून घालायचा मोकळा केलेला साबुदाणा. शाबुदाणा असाच मोकळा करून घ्यायचा. साबुदाण्यामध्ये अगोदर तुम्ही शेंगदाण्याचं कूट आणि मीठ, साखर घातली तरीही चालेल, परंतु मी असं साबुदाणा घालते, वरून सगळं शेंगदाण्याचं कूट घातलं, चवीपुरतं मीठ घालायचं आहे. आणि आता खिचडी चांगली परतवून घ्यायची आहे. व्यवस्थित खिचडी परतवली ना तर तिचा पोटाला अजिबात त्रास होत नाही. हो, आणि इथे मी बारीक साबुदाणा घातलेला आहे बरं का. बारीक साबुदाण्याने साबुदाणाच आमच्याकडे खाल्ला जातो, या जागी तुम्ही मोठा साबुदाणा वापरला तरीही चालेल. हीच प्रोसेस फॉलो करायची आहे. रात्रीचा साबुदाणा भिजवताना 1 कप साबुदाण्यासाठी अर्धा कप पाणी घालायचं आणि रात्रभर तसेच भिजत ठेवायचे साबुदाणे. अगदी मस्त दुप्पट फुगले जातात आणि पोटालाही त्याचा अजिबात त्रास होत नाही. चला आता खिचडी 2 मिनिटापर्यंत छान अशी परतवून घेऊयात. 2 मिनिटापर्यंत छान एकसारखी हलवत हलवत मी परतवून घेतली. आता वरून ठेवायचं एक झाकण एक अर्धा मिनिटासाठी आणि चांगली खिचडीला एक वाफ काढून घ्यायची. खिचडीला एक वाफ काढून घेतली ना अतिशय मऊसर अशी खिचडी होते. आणि कोणाकोणाला खिचडी खाल्ली की पित्ताचा त्रास होतो, पोटदुखी होते, ती होणार नाही अजिबात. या पद्धतीने जर तुम्ही खिचडी केली तर अतिशय रुचकरसुद्धा होईल आणि त्याचा त्रासही आपल्या शरीरावरती काही होणार नाही. त्यामुळे एकदा या पद्धतीने खिचडी नक्की करून पहा आणि बारीक साबुदाणा एकदा यूज करून नक्की बघा, खूप छान लागतो. असं काही नाही की मोठा चांगला लागतो आणि छोटा नाही. आणि कोण कोण बारीक साबुदाणा यूज करतं हेही मला कमेंट करून सांगा. आता एक अर्धा मिनिटभर झाकण ठेवून उघडून दाखवते मी तुम्हाला. मऊसर अशी खिचडी आपली तयार होते. एका अर्धा मिनिटानंतर झाकण उघडलं, पाहू शकता किती मऊसर अशी आपली खिचडी तयार झालेली आहे. अशीच तुम्हीही एक अशी खिचडी बनवून पहा. ही थंडीच्या दिवसात अशी लाल तिखटाची खिचडी फार छान लागते. इथं जर तुम्ही तेलाचं प्रमाण वापरलं असतं ना तर हे खाली चिटकले ते चिटकलं नसतं, नाहीतर नॉनस्टिकची कढई तुम्ही जरूर वापरा. माझ्याकडे आहे पण वापरायची विसरले मी, त्यामुळे या कढईमध्ये बनवलं आहे. किती मोकळी सुटसुटीत झाली आहे ना, करून पहा आणि कशी झाली ते कमेंट करून नक्की सांगा. अशाच नवनवीन रेसिपी चॅनलवरती पाहत राहा. भेटूयात नवीन व्हिडिओमध्ये नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत स्वस्त खा आणि मस्त रहा. आणि रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. नवनवीन व्हिडिओ असेच मी घेऊन येत चलेन, तर तुम्ही पाहत राहा. आता भेटूयात नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय, स्वस्त खा, मस्त रहा.